नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर नेहमीसारखंच एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी, एक कोलगेट स्माईल ताईसाठी आणि एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी. तर चला, काल सगळ्यांना खूप प्रॉब्लेम आला, मला माहीत आहे. सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप सॉरी की माझा टॅब काल परत बंद पडला होता, व्हॉट्सअप गेलं होतं, त्यामुळं मी कुणाशी काही सं संपर्क करू शकले नाही. एवढ्या सुंदर ऑफर तेलाची होती, पण मी काल कुणाला देऊ शकले नाही. अगदी संध्याकाळी थोडेसे जणांना मी रिप्लाय दिला आहे. तर आज ही ऑफर चालू आहे, तर ऑफरचा लाभ जरूर घ्या. हे कालचे व्हिडिओ बघितले असतील सगळ्यांनी, तरीसुद्धा सांगते की हे आहे हर्बल हेअर ऑइल आणि हा आहे अनियन शॅम्पू. यामध्ये तुम्हाला हेअरफॉल शॅम्पूसुद्धा मिळेल, ज्यानं तुमचे केस गळायचे थांबतील. कालचा व्हिडिओ परत बघा एकदा, म्हणजे तेलाची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. कालच्या ऑफरमध्ये ही मनी कॅन्डलसुद्धा ऑफरमध्ये होती, तर मनी कॅन्डल आजही ऑफरमध्ये आहे. एवढी मोठी कॅन्डल, यामध्ये सगळे हब्स आहेत जे माता लक्ष्मीला आकर्षित करून घेतात. तर ही मोठी कॅन्डल रोज आपण आपल्या दुकानात लावू शकतो, घरात लावू शकतो, की माता संध्याकाळी सात ते आठ किंवा अर्धा तास, एक तास, पंधरा मिनटं कशीही कॅन्डल लावली तर माता लक्ष्मी आकर्षित होते. यावर त्या प्रकारची रेकी करून दिली जाते. त्याच प्रकारे जे मी अकरा शुक्रवारच्या कॅन्डलचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे, त्याच्यात सगळ्यांचं म्हणणं होतं, ताई या कॅन्डलवर ऑफर ठेव, आम्हाला दोन दोन तीन तीन पाकिटं घ्यायची आहेत. तर या कॅन्डलवर आज ऑफर आहे. ऑफरची किंमत मला वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर येऊन विचारा. व्हॉट्सअप चालू आहे, आज सगळ्यांना मी उत्तरं देत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची सूचना ही आहे की जर कुणाचा ज्यांना ज्यांना मी हे मेसेज केले आहेत की कुरिअर केलं करत आहे म्हणून, तर ते सोडून ज्यांच्या ऑर्डरी राहिलेल्या आहेत, कारण व्हॉट्सअपमध्ये काही नंबर गेले असायची शक्यता आहे, तर ज्यांना मी अजून मेसेज केलेला नाही आहे की कुरिअर उद्या करत आहे, त्याच सगळ्यांनी फक्त आपले स्क्रीनशॉट, पत्ता, रेकीची नावं आणि आपल्याला काय हवं आहे ते हे सगळं आज हाय करून वरती घ्या, लगेच घ्या. जेव्हा व्हिडिओ तुमच्यापाशी पडेल त्यावेळी लगेच घ्या. मी दिवसभर ऑनलाईन आहे. तर सगळ्यात महत्त्वाची सूचना हीच आहे की आपले नंबर हाय करून ज्यांना गे दिलेला आहे मी की तुमचं कुरिअर करत आहे त्यांनी करू नका, ते कुरिअर पोचत आहे तुमच्यापाशी. ज्यांना नाही अजून केलेला त्या मात्र सगळ्यांनी मला हाय करून मेसेजवरती घ्या आणि सांगा, ताई हा स्क्रीनशॉट, हा पत्ता, हे आमचं पाठव म्हणून. तर चला, आज तुमच्यासाठी मस्तपैकी उपाय घेऊन आली आहे. तो म्हणजे की शंभर टक्के अचूक उपाय आहे, तो म्हणजे दुश्मन तुमचा पिछा सोडत नाहीये, तर त्यासाठी काय केलं पाहिजे. तर दुश फार जणांच्या या कमेंट्स आहेत, घरातले दुश्मन आहेत, बाहेरचे दुश्मन आहेत आणि ताई ते आमचा पिछा सोडत नाहीयेत, तर काय केलं पाहिजे. तर यावेळी आपल्याला करता येईल अडतीस अडतीस उडदाचे दाणे आणि चाळीस तांदूळ याचा उपाय. तर तो उपाय कशा प्रकारे करायचा आहे हे आता आपण बघूया. तर शनिवारच्या दिवशी, शनिवार आज आहे, आज करू शकता, परतच्या शनिवारी सुद्धा ज्याला जमेल त्याला करू शकता. उपाय करत असताना पिरियड आणि सूतक हे दोन्हीही प्रकार नको आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला की आपण घ्यायचे आहेत अडतीस उडदाचे दाणे, काळे उडीद जे असतात त्याचे मोजून अडतीस दाणे आपण घ्यायचे आहेत. एका पेपरमध्ये तुम्ही हे दाणे घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर घ्यायचे आहेत चाळीस तांदूळ. दोन्हींची संख्या व्यवस्थित आहे, जिथं शत्रूचा नाश होईल त्याच प्रकारचं हे सांगितलेलं आणि घ्यायचं आहे एक लिंबू. त्यानंतर शनिवारी हे दोन्ही एका पुडीत ठेवून दोन मिनिटात आपण आणि त्याच्यावर एक लिंबू ठेवायचं आणि दोन मिनिटं आपल्या हातात घेऊन आपण अफर्मेशन द्यायच्या की माझे या या नावाचे हे शत्रू मला आता त्रास नाही, मा मला त्यांचा त्रास नाही, त्यासाठी thank you universe. जे काही तुम्हाला त्या शत्रूबाबत बोलायचं असेल, आपल्याला कुणाचा नाश करायचा नाही, तर फक्त आपला पिच्छा सोडवून घ्यायचा आहे, या बाबतीतच बोला तरच त्याचा फायदा होईल. हे बोलायचं आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर कुठंही आपल्याला जिथं थोडंसं पुरायला जागा मिळेल, जमिनीची जागा जिथं मिळेल, उपाय फक्त जमिनीतच करायचा आहे. त्यामुळे ज्यांना जमीन आहे, ज्यांना करू शकतात त्यांनीच हा उपाय करा, नाहीतर शत्रूसाठी दुसरे उपाय आपण परत कधीतरी घेऊन येऊया. तर हे घेऊन जायचं आहे. शक्यतो उजेडाचं म्हणजे सहा ते सात या दरम्यान करा, म्हणजे अंधारात कुठं जायची वेळ येणार नाही. ज्याला ज्या टायमिंगला जमेल त्या टायमिंगला दिवसभर शनिवारी केलं तरीही चालेल, फक्त कोणीतरी आपल्याला तिथं टोकू नाही याची काळजी घ्या. त्यानंतर कोणत्याही जमिनीमध्ये आपल्याला जिथं पुरायचं आहे तिथं जावं, आपल्या घराच्या हद्दीमध्ये नाही तर आपल्याला बाहेर जायचं आहे, लक्षात ठेवा. घरातल्या कुंड्यांमध्ये वगैरे पुरू नका. तर घराच्या बाहेर जायचं आहे आणि छोटासा खड्डा एवढा एवढासा आपला कशानं तरी खणा आणि त्याच्यामध्ये ती पुडी टाका, पुडीतलं सोडून टाका, म्हणजे उडीद आणि तांदूळ जे आपण घेतलेत ते सोडून टाका. घरातनंच लिंबू चिरून न्या आणि दोन्ही लिंबाचे अर्धे अर्धे काप त्याच्यावर पिळा आणि पिळताना दुश्मनाचं शत्रूचं नाव घ्या की ते आमच्यापासून लांब झाले आहेत, आम्हाला त्यांचा कोणत्याही प्रकारचा त्रास नाहीये, ते शत्रुत्व मी या जमिनीमध्ये गाडून टाकत आहे. आणि ते लिंबू पिळा, त्या लिंबाच्या साली पण त्यातच जाऊ दे आणि वरून त्याच्या माती चांगली दाबून लावा. दाबताना हाच मनात हे ठेवा की हे शत्रू आमचे आता गाडले गेले आहेत, आम्हाला यांपासनं आता कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. हाच उपाय तुम्ही ओळीनं तीन शनिवार करा, म्हणजे आपल्या शत्रूपासनं, मग त्या कोर्ट केसमधल्या असू दे, अजून कशातल्या असू देत, त्या शत्रूपासनं आपल्याला जय मिळतो किंवा ते शत्रू आपल्यापासनं लांब जातात. अतिशय अचूक आणि पॉवरफुल उपाय आहे, पूर्ण श्रद्धेनं करा म्हणजे त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्याचबरोबर शत्रूची जास्त पीडा मागं असेल, जास्त कोर्ट कचेऱ्या मागं असतील तर बगलामुखी पोटली आणि बगलामुखी यंत्र ह्या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. या दोन्हीवर सुद्धा आज ऑफर आहे. एकंदर पाच ते सहा आयटमवर ऑफर चालू आहे. तर आज सगळ्यांनी लाभ घ्या. मी आज ऑनलाईन आहे, व्हॉट्सअप चालू आहे. परत एकदा महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा की ज्यांना मी अजून मेसेज केलेला नाही आहे की तुम्हाला कुरिअर करत आहे उद्या, त्या सगळ्यांनी हाय करून आपले स्क्रीनशॉट, आपले पत्ते, आपल्याला काय पाहिजे ते आणि रेकीची नावं वरती घ्या. प्लीज आज एवढं काम नक्की करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.